वाऱ्याने बघा ग पान फुले आनंदी आज राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली आज राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
अगं हो, पण काय लावून काय देतेस?
ये इकडे ये, लावून देत ये.
अगं काय?
अगं ये जा इकडं.
फिर कभी लोगे जब तुम कहोगे, पायी चालत येईना साई बाबा मी शिर्डीला, पायी चालत येईना.
तर नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Odh Kokanachi आणि मी अनिकेत आंबरे. तुम्ही बघताय मी आता ट्रेनमध्ये बसलोय, ट्रेनमधनं ब्लॉग चालू केला आहे खरं तर. आणि आता मी चाललोय गावी. एक कारणास्तव खरं तर कालच जाणार होतो पण सुट्टी नाही भेटली आहे. मग आता तीन दिवस लगातार सुट्टी आली तर म्हटलं गावी जाऊन येऊया आणि असंच निघालो म्हटलं. आणि उद्या महाशिवरात्र देखील आहे, त्यामुळे आमच्या गाव देवळात म्हणजे केदारलिंगाचं देऊळ, जे तुम्ही व्हिडिओ बघितली नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिजिट करून बघू शकता. तर भरपूर दिवसांनी ब्लॉग करतोय. लास्ट ब्लॉग आपला गणपती मागे गणपतीचा केला होता आणि आता गावचा ब्लॉग परत एकदा तुम्हाला दोन तीन दिवस व्हिडिओ तुम्हाला दिसतील म्हणजे कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर मग शिमग्याला गेलो तर, नाहीतर मग आपल्या मोठ्या उत्सवाला, ते तुम्हाला तिकडे गेल्यावरती ते उत्सवाची काय गोष्ट आहे ते सांगेन. आणि माझ्याबरोबर आहेत आहेत काय ती जण आहेत दोघं जण माझ्याबरोबर, पण त्यांची मी नावं नाही, ते तुमची नंतर थोड्या वेळाने भेट घालून देतो. ती मला कुठे भेटणार आहेत आणि कशी त्यांची भेट होणार आहे, एकदम धमाल होणार आहे आज ट्रेनमध्ये खरं तर. तर चला जाऊया. कोकण कन्याची ट्रेन आहे, इकडनं आम्ही गोरेगावरनं सी एस टीला चाललो आहे. वाजलेत झालाय लेट, त्या नऊ त्रेपन्नची गाडी आहे आणि ती गाडी पकडून आम्ही जाणार सी एस टीला. चला जाऊया सी एस टीला. तर मंडळी आत्ता आलो सी एस टीला आणि खरं तर आहे ना भरपूर उशीर झाला आम्हाला यायला. तिकडनं धावत धावत सी एस टी एक नंबर प्लॅटफॉर्मवरनं खरं तर धावत धावत आलो आम्ही अठरा नंबर प्लॅटफॉर्मला इकडे. म्हणजे विचार करा केवढं धावत आहे, घाम फुटलाय, लय गरम झालं भरपूर. आणि बसायला बघा आम्हाला कुठे भेटलंय. एक जनरल आपला हे ना इंजिन, इंजिनच्या पाचचा डबाच आहे. भरपूर धावलं, भरपूर धावलं. आणि आता इकडे भावेश आहे, इकडे इकडे भावेश आहे आणि या साईडला अतुल आहे.
करू नका.
तर बघाल तुम्ही, कारण का उद्या महाशिवरात्र आहे ना, सगळेजण गावी निघाले आपल्या कोकणात.
तुझा मोबाईल
खरं तर सगळे इकडे मंडळी आहेत, इथे शेट आहे आपला आणि आम्ही थांबलो इथे बाथरूम जवळ. खरं तर भरपूर गर्दी आहे, भरपूर आहे
बाथरूम मध्ये जाऊन कर ना ब्लॉग. आतमध्ये एकटाच बसा नाही.
मंडळी. गाडी आता दादरला पोचले आणि गर्दी बघताय बघा. बघा इकडे दरवाजा आता उघडून सगळेजण आतमध्ये घुसतील गप्पा गप एकदम. बघा गर्दी आहे अशी. आणि इकडे सगळे आपले भाऊ मंडळी आहे, सगळे कोकणातलीच मंडळी आहेत. चला दादरवरनं उतरल्या, पुढे बघूया. तर मंडळी आता आपण आपली गाडी पोचली आहे पनवेलला आणि भरपूर अशी गर्दी झाली आहे.
आवाज काढायची स्पर्धा आहे इकडे.
बघा पाठी बघू शकता तुम्ही, भरपूर अशी गर्दी आहे. आणि आपल्या तिकडचे आहेत संगमेश्वरातले. नाव काय काका तुमचं? दादा सूर्यकांत. सूर्यकांत. आणि बाबा तुझं काय नाव काय?
सौरभ सौरभ बाडावे.
कुठे राहतो तू?
मी शिवाजीनगर, रत्नागिरी.
आपला रत्नागिरीला कुठे?
रत्नागिरी रत्नागिरी शिवाजीनगर.
रत्नागिरी शिवाजीनगरला. अशी भरपूर अशी मंडळी आपल्या इकडची भेटत आहेत. आणि खालती एक काका बसले, ते लांजातले आहेत. <laughs> आणि हा कोण आहे नंतर ओळखा तुम्ही, व्हिडिओ बघणारे बरोबर ओळखतील नंतर. गर्दी दाखवतो तुम्हाला, गर्दी दाखवतो मंडळी. ही बघा गर्दी बघा केवढी झाली पनवेलला, पूर्ण आहे बघा,
फुल किचाट.
फुल किचाट आहे. आणि सगळी आपल्या इकडचीच मंडळी आहेत, संगमेश्वर, लांजा, देवरुख सगळी.
ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
अगं हो, पण काय लावून काय देतेस?
ये इकडे ये, लावून देत ये.
अगं काय?
अगं येत इकडं.
काय?
माल लय मट्टाय, माल लय मट्टाय. अरे येत इकडं. अरे लावून देता ये तुला, तू आपलीच आहेस. बाबा पापलेट बघ कशी तरपरताय बघ, तरपरताय बघ. कारीगर पापलेट आहे.
लग्न घटी समीप नवरा घेऊन या वागरा गृहस्थे मधुपर्क पूजन करा.
भवरा
अंतरे पटाते शुभमंगला.
सावधान.
सुंदर लगती हो, चलते हैं फिर कब मिलोगे, जब तुम कहोगे
यही जहाँ कोई आता जाता नहीं. मथुरेच्या बाजाराला चालली, सांज शृंगार करून लाग, डोईवर घेऊन माट, डोईवर घेऊन माट. अरुणोदय हा झाला बघा ग, झाली बघा ही पहाट,
झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट.
अरे गार गार वाऱ्यान बघा ग, गार गार वाऱ्यान बघा ग, पान फुले आलली आज राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली आज राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली. सगर सारी गोकुळ नगरी पाटेच्या या पारी, पाटेच्या या पारी, गायक राग निघून लाग, जाऊया बाजारी,
जाऊया बाजारी, जाऊया बाजारी.
हिरा तारा चंद्रकला ग, हिरा तारा चंद्रकला ग, निघाई गवळण बोलली आज राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली आज राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
शिर्डीला बाई शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता. तुका म्हणे भक्ती झाली गोळी,
आहे जन्म मरणाची वारी. ओ म्हणे भक्ती झाली गोळी, आहे जन्म मरणाची वारी. पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
कृपेच्या छायेत
पंढरनाथ रे गोड, तुझ्या कृपेच्या छायेत गोड वाटती रे गोड. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
माझी बाप आणि
आई धन विठ्ठल रखुमाई, माझी बाप आणि आई तुझा विठ्ठल रखुमाई.
तुझ्या शिर्डी नगरात पंढरी मी बी पाहिन,
तुझ्या शिर्डी नगरीत पंढरीची मी पाहिन.
साई बाबा मी शिर्डीला
पायी चालत येईन,
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, पायी चालत येईन.
सुख दुःख मी सांगेन, पायी चालत येईन, सुख दुःख मी सांगेन.
साई बाबा माझे साई तू दुःख निवारीना, साई बाबा माझे साई तू दुःख निवारीना. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साईनाथ महाराज की जय.
मंडळी, ही आपली कोकण कन्या आता निघाली आणि आम्ही चाललो आता एस टी पकडायला. खरं तर धावत धावत गेलो होतो, म्हणजे आता जायचंच आहे धावत धावत. थोडीफार गर्दी कमीच आहे, त्यामुळे काय जास्त हे नाही, टेन्शन नाही. आता पब्लिक येईल हळूहळू. तर चला जाऊया. अतुल आणि भावेश बरोबरचा जो प्रवास होता कोकण कन्याचा, तो हा इथे लास्ट होता. ते लोक चाललेत रत्नागिरीला. आणि हे आपलं संगमेश्वर डेपो मस्त. आता ही गाडी गेली आपली कोकण कन्या. आता आपण जाऊया एस टी पकडायला. चला तर मंडळी, आत्ताच आलो संगमेश्वरला, उतरलो आहे आणि खरं तर धावत धावत आलो. गाडी अजून था- आत्ताशी जस्ट थांबली आहे. आम्ही उतरून फटाफट इकडे धावत आलो, कारण का एस टी पकडायची असते आम्हाला, पहिली सीट पकडायची, कारण सगळीजणं येतात धावत. हे बघा, हे आपल्याबरोबर होते आणि हे पाचशेसुद्धा इकडे. आता चला जाऊया देवरुखला आणि तिकडे जाऊन तुम्हाला बाकीची गोष्ट सांगतो. एस टी आली, एस टी. आता सगळीजण चढतील. हे बघा, लाईनीत आहे, लाईनीत सगळीजणं पब्लिक आता हळूहळू चढतील. बघा, संगमेश्वरची एस टी आहे बाबा, कोक रातराणी आहे. हा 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 आता इथे आता बसतील. चला आपण. हा ये इकडे या. बघा मंडळी, सगळी धावपळ केलेली असते ना एस टीमध्ये जागा पकडायला, याचा फायदा होतो, पहिल्या सीटवरती बसायला मिळालं आहे. आता हे हळूहळू सगळी पब्लिक बसेल. ते आता सगळी देवरुखपर्यंत, देवरुख, कोसुंब, संगमेश्वर डेपो, चला, इकडे मास्तर उभे आहेत आणि हळूहळू सगळे चढताय. तर मंडळी, आत्ताच जस्ट उतरलो देवरुखला आणि इथे शिवाजी चौकात आहे. हा इथे हा बॅनर आपला लागला आहे शिवाजी महाराजांचा. आणि जस्ट उतरलो आणि आता जातोय स्टेजकडे, म्हणजे आपल्या चंदू चाललोय. आणि तिकडनं आता बघू नंतर मग वरती का खाली काटोलीच जायचं आहे. आणि तिकडनं मग आपल्या महाशिवरात्रीची पूजा आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि तिकडे काय काय कार्यक्रम होणार आहे, काय होणार आहे हे दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्नसुद्धा करीन. आणि तर मंडळी तर मंडळी ही कोकणातली अशी सुंदर अशी पहाट, सकाळ सकाळ गावी आल्यावरती किती मस्त वाटतं वातावरण असतं ना, खरंच खूप अनुभवण्यासारखं आहे. नाही तर आपल्याकडे मुंबईला सकाळ झाली की सगळं गडबड, इकडे हे आणि ते. मग कोकणात आल्यावरती शांतता. आत्ता वाजलेत तुम्हाला सांगतो पावणे सात झालेत आणि कोकणातली पहाट खरं तर किती जाम मजा येते. हे बघा, इथे बंगला तयार होतोय, कोणाचा आहे माहिती नाही पण होतोय चांगला आहे बंगला. ज्ञानदीप क्लासेस देवरुख, इथे हा क्लासेस आहे वरती. इकडे माझी बहीण आणि भाऊ इकडे शिकलेत क्लासेसमध्ये, मस्त वेगळी भारी वाटतंय. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला कोकणातली सुंदर अशी पहाट बघून आणि शांतता एकदम, खरं सांगा एवढी एकदम शांतता आहे ना भारी, खरंच सांगण्यागत नाही. तुम्ही अनुभवण्यात जेवढी मजा आहे ना तेवढी सांगून अनुभवण्यात येत नाही तुम्हाला, पण थोडक्यात सांगण्याचा तुम्हाला आणि दाखवण्याचा प्रयत्न मी तुम्हाला केला. खरं तर खूप भारी वाटतंय, खरंच मजा येते. आता मी चाललो, तुम्हाला मागाशीच बोललो काकीकडे जातोय चंदू आंगडे. तर आजची ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का याच्यात खूप मजा आली आहे. काय काय सीन माझा मला घ्यायला नाही भेटले तर काही कारणास्तव आणि ते घेण्यागत नव्हते सुद्धा, तरी पण मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, see you.